किल्ले माहुलीगड शहापूरचे वैभव असलेला आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज तसेच छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला माहुली किल्ला हा अजूनही कणखरपणे सह्याद्रीच्या कुशीत पाय रोवून उभा आहे. माहुली किल्ल्याला जर तुम्ही भेट देण्यासाठी मुंबई किंवा पुण्याहून येत असाल तर सर्वप्रथम तुम्हाला आसनगाव स्टेशनवरती यावे लागते. तिथून तुम्ही रिक्षाच्या साहाय्याने माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचता. माहुली किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून थोडे पुढे गेल्यानंतर वाटेत आपल्याला पुरातन शिवकालीन गणपतीचं मंदिर पाहायला मिळते. गणपतीच्या मंदिराचं बांधकाम जरी नवीन असलं तरी गणपतीची मूर्ती ही शिवकालीन असल्याचे पाहायला मिळते. श्री गणेशाचं दर्शन घेऊन थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला माहुली किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार लागते आणि खऱ्या अर्थाने इथूनच आपल्या गडभ्रमंतीला सुरुवात होते. महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात वसलेला किल्ले माहुलीगड याची उंची समुद्रसपाटीपासून दोन हजार आठशे फूट इतकी असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. माहुली किल्ल्याच्या उत्तरेस पळसगड आणि दक्षिणेस भंडारगड असल्यामुळे या किल्ल्याला किल्ल्यांचे दुर्ग त्रिकूट असे म्हटले जाते. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी सोळाशे एकसष्टमध्ये हा किल्ला मोगलांकडून जिंकून घेतला, परंतु पुरंदरच्या तहात हा किल्ला पुन्हा मोगलांच्या ताब्यात गेला. त्यानंतर सोळाशे एकाहत्तर रोजी मोरोपंतांनी हा किल्ला पुन्हा स्वराज्यात सामील केला. दोन तासाच्या ट्रेकनंतर आपल्याला किल्ल्याची तटबंदी पाहायला मिळते. तिथून लोखंडी शिडीच्या साहाय्याने आपण किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर येऊन पोहोचतो.
माहुली किल्ल्याची तटबंदी ही अजूनही भक्कम स्वरूपाची पाहायला मिळते. माहुली किल्ल्याच्या दिशेने जात असताना आपल्याला वाटेत शिवकालीन पाण्याची टाकी पाहायला मिळते. महादरवाजा पाहायला जात असताना वाटेतच आपल्याला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची मूर्ती पाहायला मिळते. छत्रपती श्री शिवाजी महाराजांना वंदन करून आपण महादरवाजा पाहायला जाणार आहोत. माहुली किल्ल्याचा महादरवाजा हा भक्कम स्वरूपाचा असून त्याची मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली आहे. इतर गडकिल्ल्यांप्रमाणेच माहुली किल्ल्याचा महादरवाजा हाही आपल्याला गोमुख पद्धतीचा पाहायला मिळतो. महादरवाजाच्या बाजूला आपल्याला पहारेकऱ्यांच्या देवड्या आणि शरपशिल्पे बघायला मिळतात. भंडारगडाच्या दिशेने थोडे पुढे गेल्यावर आपल्याला माहुली किल्ल्यावरील पुण्य राजसदर पाहायला मिळते. राजसदरेचा केवळ चौथरा आणि तुळशी वृंदावन साबूत असल्याचे पाहायला मिळते. राजसदर पाहून थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला श्री माहुलेश्वर मंदिर लागते. माहुलेश्वराचे मंदिर हे प्राचीन असून त्याची मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली आहे. श्री महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तर मित्रांनो, तुम्ही कधी ठाण्याच्या जवळ आलात तर माहुली किल्ल्याला नक्की भेट द्या. धन्यवाद.